उपस्थित असलेल्या सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचं मी स्वागत करते.
हे थाटात माटात आणि रुबाबात करून तयारी सारी, लाडकी बहीण खंबीरपणान जगात ठरेल भारी.
सर्वीकडे एकच चर्चा, लाडक्या बहिणींनी बांधलाय मोर्चा. योजनेचा पूर्ण लाभ घेणार आणि सुलभाताईंनाच निवडून देणार.
आणि मी या ठिकाणी आपल्याला 100% सांगू इच्छिते, ही योजना चालू राहणार आहे आणि प्रत्येकाच्या खात्यामध्ये महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहे. म्हणून या योजनेचा लाभ आपण सर्वांनी घेतला पाहिजे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लय भारी.
मुख्यमंत्री आपल्यासोबत आहे, दोन उपमुख्यमंत्री आपल्यासोबत आहे आणि मी सुद्धा आपल्यासोबत आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते का या योजनेचा लाभ माझ्या मतदारसंघातील माझ्या सगळ्या लोकांसाठी, मतदारांसाठी झाला पाहिजे. त्यासाठी मी तुमच्यासोबत आहे.